वीस नोव्हेंबरला Maharashtra राज्यामध्ये आणि आमच्या Solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा विधानसभा निवडणूकची प्रोसेस पार पाडली आम्ही. तेवीस नोव्हेंबरला काउंटिंग झाल झाला आणि रिझल्ट्स पण त्याच दिवशी डिक्लेअर झाले. त्यानंतर एकोणतीस नोव्हेंबर एकोणतीस नोव्हेंबरला माळशिरस तालुकाचे मरकडवाडी गाव, माळशिरस तालुकाच्या मरकडवाडी गावातून प्रांत आणि तहसीलदारला तिथे जे गावचे लोक होते, जे गावचे नागरिक होते, त्यांनी एक निवेदन दिला की जे रिझल्ट्स आले आहेत त्यावर आम्हाला विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला चाचणी मतदान करायचे, एक्झिट पोल स्वतः बॅलेट पेपरवर करून बघायचे. आजच्या लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न त्याच्या कलम एकोणीस अ, वीस आणि वीस अ, कलम एकोणीस अ, वीस आणि वीस अ त्याप्रमाणे फक्त आणि फक्त भारतचे निवडणूक आयोगला, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि त्यांचे मशिनरीला, म्हणजे आम्हाला, फक्त आम्हाला इलेक्शन कमिशन आणि त्यांच्या वतीने आम्हाला इलेक्शन करण्याची किंवा कुठल्याही निवडणूक करण्याची, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक करण्याची ज्या प्रोसेस आहे ते फक्त आम्हाला करता येते. बाकी कोणालाही हा कुठल्याही प्रकारचा अधिकार देण्यात आलेला नाही आहे. कुठल्याही कायद्यामध्ये, कुठल्याही नियमामध्ये दुसऱ्या कोणत्याही माणसाला अशा प्रकारच्या प्रोसेस करण्यासाठी, निवडणूक स्वतः करण्यासाठी अधिकार कोणालाही प्राप्त नाही आहे. म्हणून त्यांच्या जे निवेदन होता ते प्रांत आणि तहसीलदारनी त्याला अमान्य केला. त्यानंतरही त्या ठिकाणी जे नागरिक होते त्यांनी असा ठरविला की आम्ही स्वतः मतदान करून बघणार. त्यामुळे दोन डिसेंबर पासून पाच डिसेंबरला प्रांत माळशिरसनी त्या ठिकाणी जमावबंदी जमावबंदीचा आदेश काढला. C R P C one forty four आणि आता भारतीय न्यायसंहिता एकशे तिरसठ कलमचा उपयोग करून त्यांनी जमावबंदीचा आदेश काढला. त्याचे उल्लंघन करण्यात आलेला, त्यांच्या त्याचे उल्लंघन करण्यात आला. म्हणून एकूण एकोणनव्वद लोकवर, एटी नाईन लोकां लोकांवर त्या ठिकाणी एफ आय आर दाखल झाला. भारतीय न्यायसंहिता एकशे एकोण one eighty nine one, one eighty nine two, एकशे नव्वद आणि दोनशे तेवीस हे सगळे कलममध्ये त्यांच्यावर एफ आय आर गुन्हा आम्ही दाखल केला. आता बरेच लोकांच्या मनात हा प्रश्न आहे दोन तीन प्रकारचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी मरकडवाडीचे गावचे नागरिक जे आहेत त्यांना चाचणी मतदान करण्यापासून का रोखण्यात आला. दुसरा, ईव्हीएम बद्दल बरेच लोकांनी सवाल उपस्थित केले आहे, बरेच लोकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. तो हे सगळे प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी या प्रेस कॉन्फरन्स ठेवला आहे. नंबर वन जे सवाल आहे की त्या ठिकाणी लोकांना चाचणी मतदान का नाही तुम्ही करून दिला, तर त्याचे ऑलरेडी मी उत्तर दिलं आहे. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एकावन्न मध्ये कलम एकोणीस अ, वीस आणि वीस अ मध्ये फक्त इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि त्यांची मशिनरी, म्हणजे की कलेक्टर आणि कलेक्टरची मशिनरी, फक्त त्यांना हे अधिकार आहे की इलेक्शन घेण्यासाठी, लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन घेण्याचा अधिकार फक्त आम्हाला आहे, बाकी कोणालाही नाही आहे. कुठल्याही तरतूदमध्ये कोणालाही कुठल्याही अधिकार देण्यात आलेला नाही आहे. नंबर टू, त्यांना जर रिझल्ट्सवर डाऊट असेल, ज्या ईव्हीएमच्या रिझल्ट्सवर डाऊट असेल तर ते कोर्टमध्ये इलेक्शन पिटिशन फाईल करू शकतात, ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रार करू शकतात, त्याच्या मुभा आहे त्यांना. पण स्वतः चाचणी मतदान घेण्याच्या कुठल्याही प्रकारचा मुभा कोणालाही नाही आहे. उदाहरणासाठी जर कोणाला असं वाटलं की पोलीस फोर्स बरोबर काम करत नाही, त्यांना न्याय न्यायालयातून बरोबर मत न्याय मिळत नाही, तर याचे हा असा अर्थ नाही झाला की तुम्ही स्वतःच्या पोलीस फोर्स किंवा स्वतःच्या जेल सुरू करू शकतात. तो सरकारचा काम आहे, तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा काम आहे, तो आमच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आणि कॉन्स्टिट्युशनल मशिनरीचा काम आहे. पहिला उत्तर हा झाला. दुसरा जो प्रश्न बरेच लोकांनी उपस्थित केले ईव्हीएम बद्दल, ते ईव्हीएमचा जो प्रोसेस आहे त्याच्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. आम्ही वारंवार प्रेस कॉन्फरन्समधून प्रेस कॉन्फरन्समध्ये ईव्हीएम बद्दल सर्व प्रकारची आम्ही जानकारी दिली आहे. तरी सुद्धा ईव्हीएम बद्दल मी पुन्हा एक वेळी त्यामध्ये काय काय सेफगार्ड्स आहे, काय काय चेक्स अँड बॅलन्सेस आहे त्याबद्दल मी विस्तारपूर्वक सांगतो. नंबर वन, ईव्हीएमचा जे प्रोसेस सुरू असतो तो त्याच्या आम्ही म्हणतो first level checking, F L C. F L सीचा जे प्रोसेस आहे ते प्रत्येक ईव्हीएम मशीनवर आम्ही एफ एल सी करतो, त्याच्या फर्स्ट लेवल चेकिंग करतो. तो एक ऑगस्ट पासून एकतीस ऑगस्ट पर्यंत एफ एल सी झाला होता. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत एफ एल सीचा प्रोसेस झाला होता. एफ एल सीचा प्रोसेस जे आहे ते रामवाडी गोडाऊन मध्ये, Solapur शहरमध्ये रामवाडी गोडाऊन मध्ये झाला होता. एफ एल सीचा नियम असा असते की पॉलिटिकल पार्टीजचे, राजकीय पक्षांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या समोर एफ एल सी झाला पाहिजे. आम्ही त्यांना नोटीस देतो, त्या नोटीसवर त्याच्या आम्ही पोच घेतो आणि जर कोण कोण नाही आले तर आम्ही वारंवार त्यांना कॉल करून सांगतो की तुम्ही या रामवाडी गोडाऊनला तुमच्या समोर आम्हाला एफ एल सी करायचे. त्याप्रमाणे त्यांच्या समोर एफ एल सी होत असते.
एफ एल सी मध्ये प्रत्येक मशीनला, प्रत्येक बॅलेट युनिटला आम्ही शहाण्णव वोट देतो. बॅलेट युनिटवर सोळा बटन असतात, प्रत्येक बटनला आम्ही सहा वा-, सहा वोट देतो, शहाण्णव वोट देतो. आणि अगेन हे पॉलिटिकल पार्टीजचे रिप्रेझेंटेटिव्हचे, राजकीय पक्षचे प्रतिनिधीचे समोर हा पूर्ण प्रोसेस होऊन जात हो-, होत असते. त्यानंतर F L C, F L C मध्ये अगेन एक टक्के मशीनवर, एक टक्के मशीनवर आम्ही बाराशे वोट देतो, दोन टक्के मशीनवर हजार वोट देतो आणि पुन्हा दोन टक्के मशीनवर आम्ही पाचशे वोट देतो. आणि या व्यतिरिक्त जे बाकी शिल्लक मशीन आहे त्यावर प्रत्येकवर शहाण्णव वोट देतो. आणि सर्व जे प्रोसेस आहे ते राजकीय पक्ष प्रतिनिधीच्या समोर झाला होता रामवाडी गोडाऊनमध्ये, त्यांचे सही आहे, आमच्याकडे त्यांचे व्हिडिओ आहे. त्यानंतर जे प्रोसेस असते हे एफ एल सी केल्यानंतर आम्ही परत ते रामवाडी गोडाऊनमध्ये ठेवतो. त्यानंतर बावीस तेवीस आणि बावीस तेवीस आणि चोवीस ऑक्टोबरला हे सर्व मशीन्स आम्ही त्या ठिकाणी पाठवलं होतं, अकलूजला पाठवलं होतं. अकलूजचा, अ, रेस्ट, अकलूजच्या ज्या आमच्या गोडाऊन आहे, त्या स्ट्रॉंग रूम आहे, त्या ठिकाणी आम्ही पाठवला होता. जेव्हा रामवाडी गोडाऊन आम्ही काढला होता, अ, रामवाडी गो-, गोडाऊन उघडून आम्ही मशीन्स काढ-, काढला होता, त्या दिवशी सर्व राजकीय पक्ष, जे मोठे मोठे राजकीय पक्ष आहेत त्यांचे जिल्हा प्रतिनिधीच्या समोर आम्ही काढला होता, त्यांचे सही आहे आणि आमच्याकडे व्हिडिओ पण आहे, ते नंतर आम्ही प्रेसच्या सोबत शुरू, अ, शेअर करू. रामवाडी गोडाऊनतून ज्या, ज्या व्हेकलमध्ये आम्ही हे मशीन्स टाकला होता त्याचे जी पी एस वर आम्ही ट्रॅकिंग केला होता आणि सर्व जे, अ, राजकीय पक्षचे प्रतिनिधी आहेत त्यांचे अधिकार आहे, त्यांचे हे अधिकार आम्ही प्रदान केला होता ई सी आयच्या, अ, आदेशान्वये की तुम्ही तो गाडीच्या फॉलोला फॉलो पण करू शकता तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये. त्यानंतर अकलूजमध्ये Maharashtra राज्य वाखर महामंडळ हा गोदाममध्ये ते स्ट्रॉंग रूम स्थापित केला होता. जेव्हा त्या ठिकाणी अकलूजच्या स्ट्रॉंग रूममध्ये हे सर्व मशीन्स पोहोचले होते बावीस तारीख, तेवीस तारीख आणि चोवीस तारीखला, तो बावीस ऑक्टोबरला जे प्रतिनिधी उपस्थित होते राजकीय पक्ष चे, त्यांचे मी नाम सांगतो, श्री संतोष शंकर राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे हे प्रतिनिधी होते, त्या ठिकाणी ते अकलूजमध्ये उपस्थित होते. तेवीस तारीखला आणि चोवीस तारीखला श्री अनिलजी तानाजी साठे Maharashtra विकास सेना पक्षचे, श्री बाबासाहेब विश्वनाथ कारंडे शिवसेना उद्धव साला उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे आणि श्री कबीर मुलानी पी आर पी गटचे, पी आर पी पक्षचे, हे सर्व जे प्रतिनिधी होते त्यांच्या समोर आम्ही मशीन अकलूजमध्ये ठेवला.
त्यानंतर नऊ नोव्हेंबरला नऊ नोव्हेंबरला ईव्हीएमचे आम्ही पेरिंग केला होता, सीयूबीयूचे पेरिंग केला होता. पुन्हा त्यामध्ये राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधीचे समोर हा प्रोसेस झाला होता. त्यावेळी श्री जीवन उत्तमराव जानकर, श्री तुकाराम ठवरे, श्री हरी पालवे, श्री उमेश देवकते, श्री दादासाहेब गालफाडे हे सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचे समोर आम्ही ईव्हीएम पेरिंग नऊ तारीखला नऊ नोव्हेंबरला केला होता. दहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबरला आम्ही ईव्हीएमच्या कमिशनिंग केला. दहा नोव्हेंबरला श्री संतोष राऊत, श्री निलेश ननवरे आणि श्री अनिल साठे यांच्या उपस्थितीमध्ये झाला होता. ते व्हिडिओमध्ये आमच्याकडे आहे आणि त्यांची सही पण आमच्याकडे आहे. अकरा तारीखला जी कमिशनिंग झाली होती त्यामध्ये जे उमेदवार आहेत श्री उत्तमराव, जे उमेदवार होते श्री उत्तमराव शिवदास जानकर, त्यांच्याकडून जे प्रतिनिधी उपस्थित होते त्यांचं नाव श्री दत्तात्रय सुरेश येडके होता. उमेदवार श्री राज यशवंत कुमारचे प्रतिनिधी ते स्वतः उपस्थित होते. श्री दादा विश्वनाथ लोखंडे उमेदवार आहेत, ते स्वतः उपस्थित होते. ॲडव्होकेट श्री मनोज कुमार उत्तम सुरवसे हे उमेदवार आहेत आणि स्वतः उपस्थित होते. श्री त्रिभुवन विनायक धाईंजे हे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी श्री दादासाहेब गालफाडे हे उपस्थित होते. त्यांच्यासमोर ईव्हीएमचा जे प्रोसेस आहे तो पूर्ण झाला होता. ईव्हीएम कमिशनिंगचा कमिशनिंगचा जे प्रोसेस आहे त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. त्या दिवशी आम्ही ईव्हीएमच्या मशीनवर आम्ही बॅलेट पेपर टाकतो. प्रत्येक मशीनमध्ये आम्ही पुन्हा सोळा वोट देतो. सोळा बटन असतात बीयू वर आणि प्रत्येक बटनला आम्ही वोट देतो. आणि पाच टक्के जे मशीन आहेत ईव्हीएमचे, पाच टक्के ईव्हीएम मशीनवर आम्ही हजार वोटचे एक मॉक पोल करतो. हे पाच टक्के मशीन कुठले असतील हे आम्ही त्या ठिकाणी जे राजकीय पक्षचे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी जे उपस्थित असतात त्यांना आम्ही विचारतो की तुम्ही निवड करा की कुठले पाच टक्के ईव्हीएम मशीनवर हजार वोट करायचे. आणि आम्ही त्यांना प्रोत्साहन करतो, त्यांना प्रोत्साहित करतो की तुम्ही स्वतः ते वोट बटन दाबून तुम्ही स्वतः वोट स्वतः वोट करून बघा. तर हे सर्व प्रोसेस त्यांच्या समोर आहे, ते व्हिडिओमध्ये पण आहे, त्यांचे सही पण आहे. त्यानंतर मतदानच्या दिवशी अगेन आम्ही स्ट्रॉंग रूम उघडतो. वीस नोव्हेंबरला मतदान झाला होता, एकोणीस नोव्हेंबरला आम्ही स्ट्रॉंग रूम उघडतो. त्या दिवशी परत राजकीय पक्षचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या समोरच आम्ही उघडला होता. व्हिडिओ आणि त्यांची सही आमच्याकडे आहे. वीस नोव्हेंबरला पोलिंग झाला होता. मारकडवाडी गावमध्ये तीन मतदान केंद्र आहे. मतदान केंद्र नंबर शहाण्णव, सत्तानवे आणि अठ्ठ्याण्णव. त्यामध्ये शहाण्णव मतदान केंद्र मतदान केंद्र क्रमांक शहाण्णव मध्ये चार पोलिंग एजंट उपस्थित होते. पोलिंग एजंट पोलिंग एजंट कोण असतात? प्रत्येक कॅन्डिडेट त्यांचे पोलिंग एजंट कुठल्याही बूथवर अपॉइंट करू शकतात आणि ते पूर्ण दिवस बूथमध्ये हजर असतात. ते चार लोक हजर होते. मतदान केंद्र क्रमांक संतानवे मध्ये पुन्हा चार लोक हजर होते, चार पोलिंग एजंट होते आणि अठ्ठ्याण्णव मध्ये तीन पोलिंग एजंट होते. यामध्ये ज्या उमेदवारनी पूर्ण प्रोसेसवर आक्षेप घेतला आहे त्यांचे पण पोलिंग एजंट उपस्थित होते, त्यांचे पण नाम आणि सही आमच्या समोर आहे. आता ऍक्च्युअल पोल सुरू केल करण्यापूर्वी नियम असा आहे की आम्हाला मॉक पोल करायची असते. प्रिसाइडिंग ऑफिसर जे आहे ते मशीनवर पन्नास वोटच्या मॉक पोल करतात आणि ते पोलिंग एजंटच्या समोरच करायचे करावे लागते. आणि त्या दिवशी एवढे हे चार चार आणि तीन लोक शहाण्णव, सत्तावन्न आणि अठ्ठ्याण्णव मध्ये उपस्थित होते, त्यांच्या समोर मॉक पोल झाला. मॉक पोलचा रिझल्ट आम्ही त्यांना दाखवतो की ज्या कॅन्डिडेटला जेवढे मतदान केलंय तेवढे मत ईव्हीएम मध्ये आला किंवा नाही. आणि त्यानंतर मॉक पोल सर्टिफिकेट बरोबरपणे योग्य पद्धतीने कंडक्ट झाला आहे आणि कुठलीही चूक नाही आहे त्याच्या आम्ही मॉक पोल सर्टिफिकेट घेतो आणि ते सर्टिफिकेटवर हे सर्व पोलिंग एजंटचे जे उमेदवारचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या सही पण आहे, तो पण आमच्याकडे आहे. तर त्यांच्या समोर मॉक पोल झाला आहे आणि त्यानंतर ऍक्च्युअल पोल सुरू झाला आहे. मॉक पोलमध्ये त्यांनी सही करून दिला आहे की कुठल्याही प्रकारच्या रिझल्ट्समध्ये तफावत नाही आहे. ज्या कॅन्डिडेटला जेवढे वोट दिला तेवढे रिझल्टची बटन दाबून तेवढे रिझल्ट ईव्हीएम मध्ये डिस्प्ले झाला. त्यानंतर तेवीस तारीखला अच्छा पुन्हा सीलिंग करताना मॉकपोल जेव्हा आम्ही स्ट्रॉंग रूम मध्ये सील करतो सर्व राजकीय पक्षचे लोकप्रतिनिधी होते, त्या राजकीय पक्षचे प्रतिनिधी प्रतिनिधी होते आणि त्यांचे सही आणि व्हिडिओ आमच्याकडे आहे. तेवीस तारीखला काउंटिंगच्या काउंटिंग झाला. मी एक वेळी सांगून देतो, वीस नोव्हेंबरला जेव्हा सील करण्यात आले तर स्ट्रॉंग रूम जेव्हा सील बंद करण्यात आलेला होता त्या दिवशी श्री महादेव विजय कावडे आणि श्री निलेश सूर्यकांत ननवरे हे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि ते लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, व्हिडिओमध्ये आहे आणि त्यांची सही पण आमच्याकडे आहे. तेवीस नोव्हेंबरला आम्ही काउंटिंगसाठी स्ट्रॉंग रूम पुन्हा उघडला आणि त्या दिवशी उमेदवार श्री उत्तमराव शिवदास जानकरचे प्रतिनिधी श्री अर्जुन सिंग मदन सिंग मोहिते पाटील उपस्थित होते. श्री कुमार आनंद उमेदवार श्री कुमार आनंदा लोंढेचे प्रतिनिधी श्री संजय दिनकर मगर उपस्थित होते आणि उमेदवार श्री राम विठ्ठल सातपुतेचे प्रतिनिधी श्री केशवराज कल्याणराव पाटील उपस्थित होते. त्यांचे समोर आम्ही स्ट्रॉंग रूम उघडला होता.
काउंटिंग सुरू असताना काउंटिंग एजंट्स, प्रत्येक कॅन्डिडेटला अधिकार आहे, ते प्रत्येक बूथवर काउंटिंग एजंट अपॉइंट करू शकतात. बूथ क्रमांक नाईन्टी सिक्स मारकडवाडी, त्यामध्ये मतमोजणी प्रतिनिधीचे नाव श्री विराज प्रकाश निंबाळकर, श्री आकाश भीमराव सावंत, श्री शंभूराज श्री शंभूराजे केशवराव पाटील, श्री धनंजय तुकाराम साठे, श्री काशीलिंग नेताजी ठवरे, श्री सौरभ लालासाहेब वाघमारे. हे सर्व जे काउंटिंग एजंट आहेत होते, मतमोजणी प्रतिनिधी होते, हे बूथ क्रमांक नाईन्टी सिक्स मारकडवाडीसाठी हे काउंटिंग एजंट होते आणि त्या दिवशी ते उपस्थित होते. नाईन्टी बूथ नंबर नाईन्टी सेवन वर श्री रिसवाडकर अमर सदानंद, श्री शेडके दत्तात्रय विठोबा आणि बूथ नंबर नाईन्टी एट वर श्री बी डी सालगुडे पाटील, श्री रामकृष्ण बाडासो कदम, श्री बाडासो पराडे हे मतमोजणी प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. नियमप्रमाणे जेव्हा एक टेबलवर आम्ही त्या बूथचे मशीन आणतो, काउंटिंग एजंटकडे सेव्हन्टीन सीच्या फॉर्मच्या झेरॉक्स असतं, त्यामध्ये ते मॅच करू शकतात की ईव्हीएम वर जे टोटल दाखवत आहे, किती वोट पडला आहे, ते सतरा सी वर तेवढेच वोट आहेत किंवा नाही. हे तीन तिघही बूथवर नाईन्टी सिक्स, नाईन्टी सेव्हन आणि नाईन्टी एट बूथ क्रमांकवर मारकडवाडीमध्ये तो मॅच झाला होता. सतरा सी मध्ये जेवढे टोटल वोट्स नमूद होते तेवढेच ईव्हीएम मध्ये दाखविण्यात आला आणि कुठल्याही राऊंडमध्ये कुठल्याही काउंटिंग एजंटनी कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही. आरओकडे एकही ऍप्लिकेशन नाही आहे. कुठल्याही आक्षेप पूर्ण प्रोसेसमध्ये तेवीस तारीखमध्ये संध्याकाळीपर्यंत जेव जेव्हापर्यंत काउंटिंग संपला नाही, एकही काउंटिंग एजंटने कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही. त्यानंतर अगेन हे सगळे जे सील आहेत ते राजकीय पक्षाचे प्रतिनिधीचे समोर मशीन अगेन सीलबंद करण्यात आलेला होता. आता हे पूर्ण प्रोसेसमध्ये F L C first level checking जे ऑगस्ट महिन्यामध्ये झाला आणि तेवीस तारीखपर्यंत, तेवीस तारीखच्या संध्याकाळीपर्यंत जेव्हा काउंटिंगचा रिझल्ट डिक्लेअर झाला, प्रत्येक टप्पामध्ये जे राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधी आहेत त्यांना अभि सहभागी करून घेतलं आहे, त्यांच्या समोर पूर्ण प्रोसेस झाला आहे. मॉक पोल जे आहे ते सहा ते सात वाजता आम्ही मॉक पोल ठेवतो. मॉक पोलमध्ये तिघ बूथमध्ये ninety six, ninety seven, ninety eight मारकडवाडीचे बूथमध्ये आम्ही त्यांचे प्रतिनिधीचे समोर, पोलिंग एजंटचे समोर मॉक पोल करून घेतला आहे. त्यानंतर ॲक्च्युअल पोल सुरू झाला आहे. मॉक पोलमध्ये कुठल्याही प्रकारच्या गडबडच्या कुठल्याही त्यांनी हे नाही दिला, मॉक पोल सर्टिफिकेटवर त्यांची सही आहे. त्यानंतर प्रश्न असा आहे की ॲक्च्युअल पोलमध्ये गडबड करण्याचे आक्षेप ते कसा घेऊ शकतात? तर हे ईव्हीएमचा हा एक भाग झाला ज्यामध्ये मी आम्ही सर्व सांगितलं की जे एक एक प्रोसेसमध्ये राजकीय पक्ष किंवा उमेदवाराचे प्रतिनिधीला सहभागी करून त्यांच्या समोर आम्ही सर्व प्रोसेस करतो. Number one. Number two, ईव्हीएमचा जे टेक्निकल ॲस्पेक्ट आहे त्याबद्दल मी थोडं सांगतो.
बरेच लोकांचे असं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये टॅम्परिंग आहे आणि असं आहे तसं आहे. आता दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एक मॅलफंक्शन ईव्हीएम झाला, मॅलफंक्शनिंग झालं त्यामध्ये, आणि एक टॅम्परिंग आहे. मॅलफंक्शनिंग म्हणजे काय झाला की जेव्हा आम्ही तो मशीनला तयार करतो, कुठल्या प्रकारच्या आम्हाला आम्हाला चूक दिसली, ऑन नाही झाला, डिस्प्ले रिझल्ट डिस्प्ले नाही झाला, बॅटरी कमी दाखवला, अशा प्रकारची चूक दिसते. ते आम्ही एफ एल सी मध्ये पण आम्हाला चूक दिसते आणि कमिशनिंग करताना त्यामध्ये पण काही प्रमाणात जे माझे माहितीप्रमाणे zero point four percent zero दशमलव चार टक्के सी यू मध्ये काही तांत्रिक टेक्निकल फॉल्ट झाला होता. बी यू मध्ये पण zero point six zero point seven percent झाला होता आणि व्ही व्ही पॅटमध्ये one point one point two percent झाला होता. हे जे मशीन्स आले जे मॅल फंक्शनिंग आहेत, त्यावेळी ते काम करत नव्हते, त्याला मी बाजूला काढतो. ते मशीन नंबरच्या सोबत आम्ही पॉलिटिकल पार्टीला ती यादी देतो की हा अमुक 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 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये हा हा जे मशीन आहे ते खराब झाले आहेत आणि त्यांचे एक्नॉलेजमेंट आमच्याकडे आहे. हा मॅल फंक्शनिंग मशीन झाले. दुसरा भाग आहे टॅम्परिंग. टॅम्परिंग म्हणजे काय झालं की तुम्ही वोट एक कॅन्डिडेटला देतो पण रिझल्ट जे आहे ते दुसऱ्या कॅन्डिडेटला दिसते. आज आजपर्यंत एकही असा केस कोणालाही सापडला नाही आहे. कुठल्याही मॉक पोल असो, जेवढे चेकिंग झाले आहेत, एकही असा केस सापडला नाही आहे. ईव्हीएम जे आहे ते इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्याच्या बॅटरी संपू शकते, रिझल्ट not display, त्याच्या डिस्प्ले युनिट हे वाईट खराब होऊ शकते, पण असा एकही केस नाही आला आहे की वोट एक कॅन्डिडेटला गेला आहे आणि त्यानंतर तो रिझल्ट दुसऱ्या कॅन्डिडेटला दाखवला आहे. आणि हे सगळे प्रोसेसमध्ये एफ एल सी मध्ये प्रत्येक बीयूला शहाण्णव वोट देऊन एक टक्के ईव्हीएमला बाराशे वोट देऊन एक टक्के दोन टक्के ईव्हीएमला हजार वोट देऊन त्यानंतर दोन टक्के ईव्हीएमला पाचशे वोट देऊन त्यानंतर कमिशनिंगमध्ये प्रत्येक बीयूला एक प्रत्येक कॅन्डिडेटला एक एक वोट देऊन पाच टक्के मशीनमध्ये हजार वोट देऊन आणि त्यानंतर पोलिंग डेच्या दिवशी मॉक पोलमध्ये प्रत्येक मशीनमध्ये पचास वोट देऊन हे प्रत्येकमध्ये आणि हे सर्व प्रोसेसमध्ये जसं मी सांगितलं लोक राजकीय पक्षचे प्रतिनिधी आणि उमेदवारचे प्रतिनिधी त्यांच्या समोर हे प्रोसेस झालं आहे. कुठल्याही पूर्ण भारतमध्ये, पूर्ण Maharashtra मध्ये, Solapur मध्ये कुठेही असं दिसला नाही की मॉक पोलमध्ये किंवा कमिशनिंग किंवा एफ एल सी मध्ये वोट तुम्ही दुसरा माणूसला देता आणि तुमच्या हे दुसरा माणूसला जातात. Number one. Number two, जे ईव्हीएम मध्ये जे मायक्रो कंट्रोलर असतो that is one time programmable. One time program programmable मध्ये काय म्हणजे काय झालं की एक वेळी तुम्ही प्रोग्राम लिहिला तर त्याला तुम्ही त्याला तुम्ही चेंज नाही करू शकत. तो that is burnt on the memory chip, आप उसको चेंज नहीं कर सकते. प्रोग्राम जे आहे तोच आहे आणि त्याचे जे सोर्स कोड आहे तो आम्ही इंडिपेंडेंट एक्सपर्ट पॅनल द्वारा इलेक्शन कमिशन से जो इंडिपेंडेंट है, मतलब असे एजन्सी जे इलेक्शन कमिशनशी काहीच त्यांचे घेण देण नसते, ते पूर्णपणे इंडिपेंडेंट आहे, स्वतंत्र आहे, ते लोक ते सोर्स कोड आणि प्रोग्रामच्या स्वतः चाचणी करतात आणि त्यानंतर तो ईव्हीएम मध्ये टाकण्या जातात. ईव्हीएम मध्ये कुठल्याही प्रकारच्या वायरलेस कनेक्टिव्हिटी नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी नाही आहे, इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही आहे, कुठल्याही एक्सटर्नल पोर्ट नाही आहे. तो हॅकिंगचा प्रश्न कुठेही तुम्हाला निर्माण नाही झाला पाहिजे. हॅकिंगचा प्रश्न उठताही नाही आहे, काय की इंटरनेट नाही आहे, ब्लूटूथ नाही, तर हॅकिंग करणार कसा तुम्ही? हा नंबर नंबर थ्री हॅकिंग बद्दल झाला. ज्या स्ट्रॉंग रूममध्ये आम्ही ठेवतो ते ट्वेंटी फोर सेवन चोवीस घंटा तो सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये असतात. थ्री लेअर सिक्युरिटी असतात त्या ठिकाणी, डबल लॉक सिस्टम असते त्या ठिकाणी. आणि जे सीसीटीव्हीचा फुटेज आहे त्या तो पूर्ण फुटेज आम्ही एक टीव्हीवर पॉलिटिकल पार्टीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मी देतो. त्यांना अधिकार आहे की स्ट्रॉंग रूमचे जस्ट बाहेर प्रिमायसेसमध्ये तुम्ही एक शेड तुमचे उभे करू उभे करू शकता. चोवीस तास तुम्ही त्या ठिकाणी बसू शकतात आणि तुम्हाला मी सीसीटीव्ही फुटेज देतो, तुम्ही पूर्णपणे बघू शकता की कोण आतमध्ये जाणार जात आहे किंवा नाही जात आहे. हे सगळे आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी करून देतो. तर स्ट्रॉंग रूममध्ये हॅक होण्याचे काहीच प्रश्न उद्भवत नाही. इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे पल्स आहे त्यावर त्यापासून संरक्षित ठेवण्यासाठी इलेक्ट्रोमॅग्नेटिक शिल्डिंग असते ईव्हीएमच्या. तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्सच्या इंटरफेरन्स बद्दल कुठल्याही प्रकारच्या पॉसिबिलिटी नाही आहे. आणि वारंवार इंडिपेंडंट एजन्सीज त्याला ऑडिट करतात की सगळं सर्व गोष्टी बरोबर आहे किंवा नाही. कुठेही पॉसिबिलिटी तो हॅकिंगच्या किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्सच्या आहे नाही. त्यानंतर व्हीव्हीपॅट काउंटिंग बद्दल आम्हाला मॅन्डेटरी आहे की पाच व्हीव्हीपॅट आम्हाला मोजायचे आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये इलेक्शनच्या काउंटिंग झाल्यानंतर. आता यामध्ये एक रूल छप्पन ड आहे, छप्पन ड, त्यामध्ये कॅन्डिडेट सांगू शकतात की आम्हाला हा ज्या मशीन आहे, हा ज्या बूथ आहे त्याच्या व्हीव्हीपॅटच्या मोजणी करून दाखवा. मार्च मध्ये एकही ऍप्लिकेशन आला नाही. ज्या उमेदवारांनी आक्षेप घेतलाय त्यांच्याकडून पण हा आला नाही की अमुक अमुक मार्कडवाडीच्या तुम्ही व्हीव्हीपॅट काउंट करून दाखवा मला, त्यांनी ऍप्लिकेशन केला नव्हता. त्यानंतर अजून एक प्रावधान असा दिला आहे की तुम्ही कुठल्याही बूथच्या मायक्रो कंट्रोलरच्या चेकिंग करण्यासाठी तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता. त्यावर बेलचे इंजिनियर्स येतात आणि ते हजार वोटच्या पुन्हा मॉक पोल करतात आणि तुम्हाला दाखवतात की तो रिझल्ट बरोबर आहे किंवा नाही. त्याच्याबद्दल पण मार्च कुठल्याही प्रकारचे ऍप्लिकेशन आमच्याकडे आलं नाही. आता हे सगळे ईव्हीएम बद्दल मी टेक्निकल ऍस्पेक्ट सांगितला. त्यामध्ये पॉलिटिकल पार्टीच्या किती जास्त इन्व्हॉल्वमेंट आम्ही करून ठेवतो, त्यांच्या समोर सगळे गोष्टी पारदर्शक प्रमाणे करण्यासाठी आम्ही त्यांना सहभागी करून घेतो. हे सर्व गोष्टीबद्दल मी डिटेलमध्ये विस्तारपूर्वक सांगितलं आहे. तिसरा असं आहे की जेव्हा आपण आक्षेप करतात तर आपला पुरावे द्यावे लागते. जर मी सांगितलं की हा माणूसनी अपराध केलाय तर मला साबित करावा लागेल तर तो माणूसनी अपराध केला आहे, तो माणूसला साबित नाही करायचे आहे की त्यांनी अपराध केला नाही आहे. तर जर आक्षेप आहे, आपल्याला आक्षेप आहे तर आपण पुरावे सादर करा, इलेक्शन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे सादर करा, आमच्याकडे सादर करा किंवा हायकोर्टमध्ये सादर करा. कुठल्याही प्रकारच्या पुरावे पुरावे मी म्हणतो तो आतापर्यंत त्यांनी सादर केला नाही आहे.
जेवढे वोट अपेक्षित आहेत तेवढे वो वोट मिळाला नाही, हे कुठल्या प्रकारचे एव्हिडन्स नसतो हे. तो हा एक गोष्टी असा लक्षात ठेवला पाहिजे. चौथा असा आहे की त्या ठिकाणी आम्ही चाचणी जे मॉक पोल जे थांबवून दिला मरकडवाडीमध्ये, त्याच्या क्रेडिबिलिटी काय आहे? आम्ही जे चेक्स अँड बॅलन्सेस ठेवतो ईव्हीएम मध्ये, त्यामध्ये मी विस्तारपूर्वक सांगितलं की आम्ही कि, किती एक एक पॉईंटवर आम्ही काय काय चेक चेक्स अँड बॅलन्सेस, काय काय सेफगार्ड्स ठेवतो. आपण जे चाचणी जे एक्झिट पोल करत आहात, चाचणी मतदान करत आहात, त्याचे काय क्रेडिबिलिटी आहे, आपण काय काय सेफगार्ड ठेवता आणि कुठला काय गॅरंटी आहे की मी ज्याला ॲक्च्युअल पोलमध्ये ज्याला वोट केला ते त्याला तो माणूसला आम्ही हे मॉक पोल जे तुम्ही कंडक्ट करणार होता त्यामध्ये तुम्ही तोच माणूसला वोट करणार आहे प्रत्येक माणूस, ह्याचे कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही आहे. आणि पुन्हा मी सांगतो की इलेक्शन इलेक्शन कंडक्ट करण्याचे जे अधिकार आहे तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या शिवाय आणि त्यांची मशिनरी म्हणजे आम्ही त्यांच्याशिवाय कोणालाही नाही आहे. दॅट इसलिए हमने इतना सीरियस कदम वहां पे उठाया था. त्या ठिकाणी आम्ही एकोणनव्वद लोकां लोकांवर एफ आय आर केला आणि Solapur चे सर्व नागरिकांना माझे आव्हान आहे की ईव्हीएम बद्दल आपण एक वेळी डिटेलमध्ये ईव्हीएमच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे वेबसाईटवर त्यांनी एक एक प्रश्नाचे उत्तर दिलं आहे, ते एक वेळी वाचून घ्यावे. डाऊट असेल तर आम्हाला विचारावे. पण अशा प्रकारचे ईव्हीएमवर एक नो कॉन्फिडन्स तयार करून जर आम्ही काम केला तर हे हे खरंच आमच्या लोकशाहीसाठी एक खूप धोकादायक बाब आहे. आणि again E C I dot G E C I dot G O V dot in वर आपण एफ ए क्यू सेक्शनमध्ये आपण कृपया एक वेळी पाहावे, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, त्यामध्ये प्रत्येक गोष्टीच्या त्यांनी खूप डिटेलमध्ये ई सी आयनी उत्तर दिलं आहे. ते सगळे पाहून आपल्याला पण लक्षात येईल की हा ज्या होत होता मारकडवाडीमध्ये आणि ज्या प्रकारचे एक हे तयार करण्यात आलेलं आहे ते अगदी चुकीचे आहे आणि म्हणूनच आम्ही हे सगळे कदम त्या ठिकाणी आम्ही घेतला होता. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.